नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. अर्धी गड्डी इथं निवडून वगैरे घेतलेली आहे आपण इथं. त्यासाठी आपल्याला इथं कोथिंबीर लागणार आहे थोडीशी, अर्धा कप. कढीपत्ता लागणार आहे आपल्याला थोडासा. त्यानंतर इथं मिरच्या घेतल्यात बघा, पाच ते सहा तिखट आणि कमी तिखट अशा मिरच्या घेतलेल्या आहेत आपण. आठ ते नऊ इथं आपण लसूण पाकळ्या घेतल्यात, लसूण थोडा जास्त वापरायचा. एक छोटासा आपण आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तो लागणार आहे आपल्याला. इकडे बघा आता हळद घेतली पाव चमचा, मोहरी घेतली आपण पाव चमचा, जिरं एक चमचा, दोन चमचा पांढरे तीळ घेतले, पाव चमचा हळद घेतली, थोडासा हिंग लागणार आहे आपल्याला, चवीनुसार मीठ लागणार आहे आणि एक वाटी आपल्याला त्यासाठी गव्हाचं पीठ चाळून लागणार आहे, ते घेतले आपण इथं. तर पीठ आपल्याला जसं लागेल तसं टाकूया आपण.
तर इथं बघू शकता साहित्य सांगून झाले. आता आपण ही भाजी व्यवस्थित अशी आपल्याला ही बारीक बारीक चिरून घ्यायची. भाजीमध्ये काड्या वगैरे बिलकुल आपण घेतलेल्या नाहीयेत, भाजीच्या ज्या काड्या असतात त्या. आता अशा पद्धतीने आपण ही सुरीनी भाजी कट करून घेऊया. तर छान अशी सुरीनी बारीक बारीक भाजी कट करून घ्यायची आपल्याला. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण ही भाजी चांगली कट करून घेतलेली. त्यानंतर एका चाळणीमध्ये ही भाजी ठेवली आहे मी. आता हिला आपण चांगली चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. तोपर्यंत आपण इकडं वाटण करून घेऊया. तर मिरच्यांचे आपण इथे तुकडे करून टाकतोय, कारण खूप मोठ्या मोठ्या मिरच्या असल्यामुळं भांड्यात बसत नाही, त्यामुळे आपण तुकडे करून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण आल्याचा तुकडा, जिरं आणि लसूण पाकळ्या टाकून घेतलेले आहेत आणि आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने वाटण तयार करून घेतलेले आहे आपण. तर भाजी इथं धुवून आपण घेतलेली आहे, पूर्ण भाजीतलं पाणी काढून घेतलेले आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया, पांढरे तीळ घालून घेतले आपण याच्यामध्ये, हळद पावडर टाकून घेतली आपण, हिंग टाकून घेतलाय आपण.
चवीनुसार मीठ टाकून घेतले आपण. हिरवं वाटण जे केले ते आपण टाकले इथं. एक एक ते दीड चमचा आपण टाकले. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ जसं लागेल तसं आपण इथं टाकून घेऊया. तर ह्यातलं निम्म एका वाटीतलं निम्म पीठ आपण ह्यात टाकले, निम्म पीठ आपण बाजूला ठेवलेले आहे. आता हे पाणी न टाकता आपल्याला हे पीठ इथे भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचंय. पाण्याची जर गरज पडेल तर आपण इथं पाणी वापरणार आहे. तर भाजीच्या ओलाव्यातच हे पीठ आता मिक्स करून घेतलंय बघा आपण. चांगलं दाबून दाबून आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचंय. आता आपल्याला थोड्या पाण्याची गरज आहे, तर हातावर पाणी घेऊन आपण अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घेऊया. तर आता आपल्याला उरलेलं पीठ पण ह्यात घालून घ्यायचंय. म्हणजे आपण जेवढं पीठ घेतलं होतं त्याचं पाऊण वाटी पीठ आपण ह्यामध्ये मिक्स केले. आणि पीठ आपल्याला छान असं पुन्हा एकदा मळून घ्यायचंय. तर थोडा थोडा पाण्याचा हात लावून आपण बघा हे पीठ मळून घेतलंय, एकदम पाणी घातलेलं नाहीये आपण. पीठ छान आपलं मळून झालेलं आहे आता. त्यानंतर याला थोडा आपण तेलाचा हात लावून घेऊया. आता पीठ बाजूला ठेवून आपण एका चाळणीला चांगलं तेल लावून घेऊया, जे जे करून आपली फळे आहेत ती ह्या चाळणीला चिटकणार नाहीत. तर चांगलं असं आपण इथं तेल लावून घेतलेलं आहे. तर इथं बघू शकता पीठ पण आपलं छान आता मस्त भिजलेलं आहे. एक पाच सहा मिनिटं पीठ आपलं बाजूला ठेवलं होतं. हाताला तेल लावून आता आपण ही फळं बनवायला घेऊया. तर अशा पद्धतीने आपण इथं ही गोल अशी वाट्याच्या आकाराची किंवा चपट्या आकाराची गोल अशी ही फळं बनवून घ्यायची. तर अशा पद्धतीने बघा ह्या आकाराची आपण इथं फळं बनवली. तर हातावर दाबून अशी जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही, मध्यम साईजची आपल्याला ही शेपूची फळं आहेत ती बनवून घ्यायची. तर इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीची फळे आपण फळं बनवून घेतलेली आहेत. तर पुन्हा एकदा दाखवते बघा मी तुम्हाला. तर अशा पद्धतीने आपण छान अशी ही फळं बनवून घेतलेली आहेत. हाताला तेल लावून बनवायची म्हणजे हाताला अजिबात चिटकत नाही. तर इथं बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीची शेपूची फळं आपण तयार केली. फळं सगळी बनवून झालेली आहेत आता. इथं बघू शकता छान अशी फळं आपली बनवून झालेली आहेत आता.
आता कढईमध्ये एक तांब्या पाणी ठेवून त्यामध्ये आपण रिंग ठेवलेली आहे. पाण्याला चांगली वाफ आलेली आहे. आता चाळण आपण रिंगवर ठेवून ह्याला एक पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला छान झाकण टाकून शिजवून घ्यायचे. तर पंधरा ते वीस मिनिटं बघा झालेली आहेत आता. आता फळं आपली छान शिजलेली आहेत. छान अशी वाफ आल्यामुळं पटकन अशी आपली फळं मस्त शिजलेली आहेत. आता चाळण आपण बाहेर काढून घेऊया. तर चांगली आपल्याला ही फळं एक पंधरा वीस मिनिटं चांगली गार करून घ्यायची, म्हणजे ज्यावेळेस आपण फोडणी देणार आहे त्यावेळेस ती कढईला चिटकली जात नाही. चांगली अशी गार झाली की ह्याचा पूर्ण चिकटपणा येतो, निघून जातो आणि फळं मस्त कोरडी कोरडी होतात. आता लगेचच बघा इकडे कढई ठेवली आहे, त्याच कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. तर एक पळीभर तेल टाकून घेतले मी. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण पाव चमचा जिरं मोहरी टाकून घेतलेली आहे. कढीपत्ता टाकून घेतलाय आपण याच्यामध्ये. पांढरे तीळ घालून घेतलेत एक चमचा. त्यानंतर हिंग पावडर टाकून घेतली. फोडणी चांगली आपल्याला खमंग परतून घ्यायची. फोडणी खमंग परतली. आता आपली जी फळे आहेत ती आपण या तेलाच्या फोडणीवर टाकून घेऊया. तर फळं आपण इथे टाकून घेतलीत. वरनं थोडी हिरवी कोथिंबीर टाकून घेतली बघा आता. तर छान अशी फळं आपली फोडणीमध्ये आता एक दोन मिनिटं फक्त वर खाली करून घेऊया. फोडणी दिल्यामुळे ह्या फळांना चांगली टेस्ट येते. अगदी न फोडणी देता खाल्ली तरी पण ही फळं छान लागतात, पण इथं फोडणी दिल्यामुळे ह्याची चव अधिक वाढते. त्यामुळे आपण इथं शेपूच्या फळांना छान अशी फोडणी दिली आहे. आता फळं आपली चांगली परतून झालीत बघा. आता गॅस बंद करून टाकते आणि छान अशी मस्त तिळाचा तडका आणि जिरे मोहरीची फोडणी छान अशी दिलेली आहे आपण. आता एका प्लेटमध्ये आपण लगेचच वाढायला घेतोय. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त अशी खमंग आपली ही शेपूच्या भाजीची गव्हाचं पीठ टाकून आपण ही फळं बनवलेली आहेत. सुंदर झाली, चवीला तर एकदम भारी लागतात. अशी फळं तुम्ही डब्यालाही करू शकता किंवा नाश्त्याला, मधल्या वेळेला किंवा जेवणामध्ये जरी तुम्ही हे तोंडी लावण्यासाठी बनवलं तरी पण छान रेसिपी आहे. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.